मित्रांनो, 5 एप्रिल नंतर तुमच्या जीवनात अशी एक गोष्ट घडणार आहे जी तुम्हाला रातोरात करोडपती बनवू शकते. हो, तुमच्या जीवनात आर्थिक वृद्धी होऊ शकते. भूतो न भविष्यातही असा धनलाभ होऊ शकतो. त्यामुळे ही बातमी अगदी शेवटची वेळ आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनात या चिन्हांकडे दुर्लक्ष केले तर तुमच्यावर अशी कृपा परत होणार नाही आणि ज्याची तुम्हाला किंमतही मोजावी लागेल. तुम्ही अनेक वर्ष दुःखांनी भरलेले होतात, पण आता तुमची सर्व दुःख दूर होणार आहेत. तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह आला आहे आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी संधी निर्माण होतील आणि तुमच्या जीवनात खूप मोठे आनंदाचे वातावरण तयार होईल. हा योग 100 वर्षातून एकदाच तयार होतो. याआधीही हा योग तुमच्या कुंडलीत आला होता. तर मित्रांनो, तुम्ही अत्यंत सावधगिरी बाळगा. मागच्या बऱ्याच वर्षापासून तुमच्या आयुष्यात झपाट्याने वाढ झाली आहे. तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यातील जी काही संकटे येत होती ती आता येण्यापासून रोखणार आहेत. त्यामुळे 5 एप्रिल नंतर तुमच्या जीवनात भरभराट होईल. गेल्या 5 वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रास सहन केला असेल. तुमच्या जीवनात बरीच चिंता असेल किंवा तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी अनेक वेळा तुम्हाला जादूटोणा करून फसवलेलं असेल, करणी केली असेल, तरी तुम्ही मजबूत राहिलात, कारण तुमचे देव आणि तुमचे देवी देवतांचे आशीर्वाद तुमच्यावरती आहेत आणि तुमचे देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करतात. त्यामुळे शत्रूची इच्छा असूनही तुमचे कोणी काहीही नुकसान करू शकत नाही. शत्रू या वाईट युक्ती किंवा त्याच्या जादूचा परिणामही तुमच्यावर होणार नाही. त्यामुळे तुम्ही देवाशी निगडीत सर्व गोष्टी करा. तर मी तुम्हाला त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, त्या कोणत्या आहेत ते सांगते. तुमच्या जीवनात गेल्या काही वर्षापासून खूप दुःख आहे, तेव्हा तुम्ही विचार करता त्याच्या नेमकं उलटं होतं. तुमच्या मित्रांसोबत, आजूबाजूच्या लोकांसोबत सुद्धा खूप वाईट गोष्टी घडतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात अत्यंत दुःखी होता. तर मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अशा अनेक आजवर घटना घडल्या आहेत ज्या तुम्हाला समजूही शकल्या नाहीत. मी आज तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या मिटवणार आहे. मला माहिती आहे की तुम्ही खूप प्रामाणिक आहात. तुमच्या आयुष्यात दुःख भरपूर आहे. तुम्ही अजून रडत आहात, परंतु तुम्हाला कोणी साथ देत नाही. तुमच्या जवळचे सहकारी सुद्धा तुमच्या आनंदात सहभागी होत नाहीत, जेणेकरून तुम्ही ते तुम्हाला कष्ट होतील असे वागतात. तर या सर्व समस्यांचं समाधान आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. तुम्हाला जे मिळवायचे आहे ते तुम्हाला मिळेलच. आता तुम्हाला दुःख लपवण्याची गरज नाही. इथे 24 तासांमध्ये तुमच्या ग्रहांमध्ये बदल झालेला आहे. हा बदल तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला दिसेल. गेल्या 5 वर्षापासून ही व्यक्ती तुमच्या जीवनात आलेली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले, परंतु प्रत्येक वेळेस तुमच्या नशिबाला तुम्ही दोष दिला असेल. प्रत्येक वेळेस तुम्हाला वाटले असेल की माझे नशीब खूप वाईट आहे, माझ्या नशिबाच्या बाजूने कोणीच नाही. त्यामुळे तुम्ही निराश झाला असाल तर तुमच्या मेहनतीला कुठलेच कुणाचीही सोबत नसेल.
तर दुःख निर्माण करत असेल तर त्यामुळे त्या व्यक्तीपासून दूर राहणे खूप गरजेचे आहे. त्याचप्रमाणे एप्रिल महिना सुरू झाला आहे आणि या 5 एप्रिल नंतर तुमच्या जीवनात सगळ्या आनंदाच्या घटनाही घडणार आहेत. त्यामुळे तुम्ही निशंका निसंकोचपणे राहा. अशा पद्धतीने एप्रिल महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी शुभ बातमी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही जीवनात आनंदाचा वर्षाव होईल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.